ते पाहू शकतात आपल्याला जे झुंबर लागतात ते पण आहेत इथे, खूप सुंदर. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण मस्जिद इथे आलो आहोत आणि आपण मस्जिदमध्ये आपण लायटिंगचं सर्व पाहणार आहोत ते, आणि तसेच बाप्पासाठी लागणारं सर्व जे सामान असतं ते पण आहे इकडे. हार, कंटी, तसेच बाप्पाचं डेकोरेशनही आहे. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पाहू शकतो खूप गर्दी आहे, बाप्पाचे जे सामान लागतं त्यासाठी खूप गर्दी आहे. आणि आता आपण लायटिंगच्या इकडे आलेलो आहे आणि जे आपल्याला लायटिंग पाहिजे तोरण ते पण आहे इथे. आणि इकडे शॉप आहे, तिकडे सर्व प्रकारचे लायटिंगचे तोरण मिळतात. हे बघू शकतात आपण, जे बाप्पासाठी लागणाऱ्या ज्या प्लेट आहेत ते आपण इकडे आहे समोर. आणि रिंगमध्ये आहे लाडका देव बाप्पा, या सर्व प्लेट आहेत बाप्पासाठी. ते पाहू शकतात आपल्याला जे झुंबर लागतात ते पण आहेत इथे, खूप सुंदर आहेत असे. आणि जो दिवा असतो हे बघा तो पण आहे इथे, कंदील बोलतात त्याला. सर्व प्रकारचे झुंबर आहेत. तेही बघू शकतात आपण. आर्टिफिशियल फ्लॉवर जे पान असतात ते आहेत इथे. आणि पुढे असं लायटिंगचं खूप मोठं मार्केट आहे, आपण जाऊन बघूया. आता हे पाहू शकतात आपण जे आपल्याला फ्लॉवर जे हे पाहिजे आर्टिफिशियलसाठी जे लागतं ते सगळं इथे आहे. हे सर्व मार्केट आहे. आपल्याला जे पाहिजे लायटिंगसाठी ते पण इथे आहे, जे आपल्याला जी रनिंग लाईट पाहिजे असतात. आणि हे सर्व छोटे स्पॉट आहेत. हा छोटा आहे आणि हा मोठा आहे जरा, आणि त्यापेक्षा हे सर्व मोठे मीडियम साईज आणि सर्व तुम्हाला मिळेल. हे पण पाहू शकतात समोर. आणि हा रनिंग पट्टा आहे, प्रत्येक लाईनमध्ये प्रत्येक कलरमध्ये तुम्हाला जशी मीटर पाहिजे तशी मिळणार. ते आपण पाहू शकतो रनिंग पट्टा 300ला 5 मीटर आहे हा. आणि छोटे स्पॉट लाईट आहेत, विविध कलरमध्ये आहेत, आपल्याला जसे पाहिजे तसे. हे आपण पाहू शकतो 13 मीटर आहे आणि प्रत्येकाची प्राईस 100 रुपये आहे.
आता हे पाहू शकतो आपण आर्टिफिशियल फ्लॉवरसाठी जे आपल्याला जे लागतात ते थर्माकॉल पण आहे आणि प्रत्येक मीटरवर आहे. विविध प्रकारामध्ये कलरमध्ये आपल्याला आर्टिफिशियल फ्लॉवर बघायला मिळतं आहे. पाहू शकतात तुम्ही. पण पाहू शकता इकडे खूप सारं लाईटीचं हे आहे, स्पॉट लाईट पण आहेत आणि रनिंग पट्टा असतो तो आपल्याला पाहिजे आणि तोरण पण आहे तिथे. हे आपण पाहू शकतो LED light आहे. आता हे पाहू शकतो आपण बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आपल्याला लागणाऱ्या ज्या माळ असतात ते पण इकडे आहे आणि आर्टिफिशियल फ्लॉवरची जी माळ असतात ती पण इथे आहे. कैसे है? कैसा है एक माळ? 100 का 4. आणि डझन लेने का है, एक डझन लेने का है तो 250. ओके. हे पाहू शकतात आपल्याला जे कंठीसाठी लागतात त्या बेल असतात. 100 का 5 आहे, 100 रुपयाचे 5 आहेत हे सर्व. गेट लाईट हे बघू शकता, हे शॉप आहे लायटिंगचं आणि इकडे विविध प्रकारचे स्पॉट लहान लहानांपासून ते छोट्यांपर्यंत, तसेच LED पट्टा. आणि आता हे बघू शकतात हे तोरण पण खूप चांगले आहेत, फ्लावर आर्टिफिशियल फ्लावरचे तोरण आहे. आणि इकडे आपल्याला बघू शकतात तोरण आहेत, छोटे छोटे तोरण आहेत आणि एक बारीक पट्टा आहे तोरणचा, खूप छान आहे तोरण. आपण ते फ्लॉवरसाठी लागणारे आपल्याला जे छोटे छोटे पॉट आहेत ते इकडे आहेत. खूप सुंदर फ्लॉवर आहेत विविध कलरमध्ये. आणि जे आपल्या बाप्पासाठी लागणारे आहेत हे बघू शकतात आर्टिफिशियल फ्लॉवरच्या माळा आहेत, 5 मीटर आहेत. आता हे पाहू शकतो आपण हे 300 पर्यंत आहे फ्लॉवरचे तोरण. आणि जे आपल्याला हे झिगझॅग लाईटमध्ये दिसत आहेत हे 300 पर्यंत आहे, 400 आणि 300 असे रेट आहे त्याचे. आणि एक अनोखा असं लायटिंगचं हे आहे पॉट आहे, त्यावर दूर निघतोय. ते आपण पाहू शकतो ते मोठे स्पॉटलाईट आहेत, ते त्याची प्राइस सांगितली आहे 700. आणि इकडे आपण व्हाईटमध्ये पाहू शकतो, हे व्हाईटमध्ये पाहू शकतो त्याची 600 रुपये प्राइस आहे.
आपल्या जे लायटिंगसाठी लागतात ते बॉल्स ते पण आहेत इकडे. आणि इकडे तोरण आहेत, पाहू शकता. आता आपण तोरणचे प्राईस बघू शकतात, 200 पासून ते 1000 पर्यंत आहे लास्ट. खूप सुंदर असे तोरण आहे. इकडे पण विविध प्रकारचे तोरण आहेत, पानापासून जे लढे असतात ते पण आहेत. बघू शकतात तुम्ही तोरण. आर्टिफिशियल फ्लॉवरमध्ये पण आहेत तोरण. हे आपण तोरण पाहू शकतो छोटेवाले, हे 100 पासून आहेत. पुढे पुढे असे 200, 300, 400 ते 500 पर्यंत. आणि हे पण तोरण आपण पाहू शकतो, जे बॉल्सचे आहेत ते 500 पर्यंत आहे. आणि विविध पानांमध्ये पण आहेत तोरण, बघू शकतात आपण. रनिंग पट्टा पण आहे, तसेच LED पण आहेत, बॉल्स पण आहेत लायटिंगचे. ते पाहू शकतो आपण, शंकराचे आहे लायटिंगचं. इसका रेट कैसे है?
हाँ, 15 से।
1500. हे वाला?
ये भी 15 से, ये 12 से, ये 12 से 2000, ये 400।
ओके. आता हे आपण रेट पाहू शकतो आपण, 1500 पासून आहेत ते 1000 पर्यंत आणि ते 1200 पर्यंत असे रेट आहेत. विविध प्रकारमध्ये असे लायटिंगचे आहेत.
ये 15 से।
आता हे पाहू शकतो आपण वॉटरमध्ये आहे.
अभी दो ही पीस है, एक ये सैंपल में है और एक घर पे है। ये तुम बोल रहे थे ना, ये नहीं चलेगा, ये चाइना का ये चलेगा।
आणि हे तोरण पण पाहू शकतो आपण, 350 पासून त्या 500 पर्यंत असे रेट आहेत तोरणचे. खूप सुंदर असे रेट तोरण आहे. हे पाहू शकतो आपण 550 पर्यंत आहेत. जसे कारंजे आपले उडते हे कसे होतात तसं आहे ते. आणि हे पाणी पण बघू शकतो आपण. हे इकडे आपण बघू शकतो लायटिंगचे खूप खूप दुकानं आहेत पुढे. हे पूर्ण लायटिंगचं मार्केट आहे. आता आपण हे बघू शकतो बाप्पासाठी जे लागणार आहेत कंठी आणि जे आपल्याला जे पानं आहेत ते सर्व आहेत इकडे. आणि इकडे आपण जे माळ लागतात आपल्याला बाप्पासाठी फुलांच्या त्या पण आहेत आर्टिफिशियल फ्लावरच्या. ते पाहू शकतो आपण पानांचं 250ला डझन आहे. खूप सुंदर अशी पानं आहेत, आर्टिफिशियल फ्लावर आहेत सर्व आणि पानं पण. आता हे 5 फूट आहेत, आपण बघू शकतो आर्टिफिशियल फ्लावरच्या माळा, याला लड्या बोलतात. 5 मीटर आहे ते, विविध कलरमध्ये आहेत.
आणि हे तोरण पण पाहू शकतो आपण 300 रुपयामध्ये दरवाजाला लावायचं तोरण आहे. आता हे आपण पाहू शकतो मोगरावाला 250 रुपयाला जोडी आहे. आणि इकडे दरवाजाला लावायचे तोरण पण आहे. ह्याची पण किंमत 350 आहे आणि 250ला जोडी आहे. आणि आपल्याला जे डेकोरेशनसाठी जे सामान लागतं बाप्पाचं कंठीपासून, आता हे बघू शकता तुम्ही बेल आहे इकडे. आता ह्याची प्राईस पण 120 आहे. आणि बारीक बारीक लढ्या आहेत सुंदर. आणि दिव्यांची प्लेट आहे, ही बघू शकतात आपण. आता आपण पाहू शकतो आर्टिफिशियल फ्लॉवरसाठी तो पंच लागतो, हा 50 रुपयाला आहे एक नग. आपण मोरपंख पाहू शकतो 50 रुपये ते 100 रुपयापासून आहेत. तर ही पाहू शकतात आपण आर्टिफिशियल माळांची लढी आहे, गुलाबी कलर आणि सफेद कलरमध्ये. आणि पुढे पानं पण आहे. ते आपण पाहू शकतो आर्टिफिशियल फ्लॉवरची सगळी आर्टिफिशियल फ्लॉवर आणि परत पानं पण आहेत सफेद कलरमध्ये, पिवळ्या कलरमध्ये, तसेच गुलाबी कलर आणि हिरवा कलर, ते आपण पाहू शकतो. आणि हे माळा आहेत आर्टिफिशियल फ्लॉवरच्या, ते आपण पाहू शकतो. 200 रुपये डझन आहे, कुठल्या पण घ्या तुम्ही. आता आपण बोलतो गणपतीसाठी जे पाट लागतात आपल्याला, आता हे आपण बघू शकतो 400पर्यंत आहे आणि 500पासून ते 300पर्यंत आहे. आणि हे झुंबर आहे छोटे, हे 150 रुपये झुंबर आहे. हे पाहू शकतो आपण जे दिवे असतात, दिव्यांची प्लेट बाप्पासाठी लागणारी ती आहे. आता हे आपण पाहू शकतो 250 आणि हे 150ला आहे. आणि आर्टिफिशियल फ्लॉवर आहेत छोटे छोटे, ते आपण पाहू शकतो. बाप्पासाठी जो आपल्याला शेला लागतो त्याची प्राईस पण इकडे आहे. आपण प्राईस पण याची सांगू शकतो, 80 रुपये प्राईस आहे याची. विविध कलरमध्ये आपल्याला जसं पाहिजे तसे इकडे. आणि हा जो चौरंगावर पाट असतो तो पण आहे इकडे लाल कलरमध्ये.
ते आपल्याला जे गणपती डेकोरेशनसाठी जे मॅट लागतं ग्रीन कलरमध्ये आहे, ग्रास हे गवतासारखं आहे, बघू शकता. ह्याची प्राईस 150 पासून आहे, 150 ते 200. आणि आपण हे पण पाहू शकतो, जे आपल्याला ओपन करतात ना ती वाली आहे, पानांचं झाळी आहे, 350 आहे त्याची प्राईस. पाहू शकतात ओपन केले झाळी, पानांची जाळी कशी असते तशी आहे. आणि आर्टिफिशियल फ्लॉवरमध्ये सूर्यफुलाचं आहे, पाहू शकता. हे आता आपण पाहू शकतो, जर आपण आर्टिफिशियल फ्लॉवरसाठी आपल्याला जे पाहिजे जसं पाहिजे तसं मीटरमध्ये आपल्याला मिळेल इथे. समोर पण पाहू शकतात आपल्याला विविध कलरमध्ये, जसे आपल्याला माळ पाहिजे डेकोरेशनसाठी आर्टिफिशियल फ्लॉवरचे सर्व इथे आहे. आता याचे रेट पण पाहू शकतो आपण, 750 रुपये आहे प्रत्येक ह्याचं तोरणचं. आता आपण बघू शकतो विविध प्रकारामध्ये तोरण आहेत, तर छोटे छोटे पंथे आहेत आपल्याला जसे पाहिजे तसे. 150 पासून ते 500 पर्यंत याचे रेट सुरू आहे. आता आपण कमाळ पाहू शकतो, छोटे छोटे कमाळ आहेत आर्टिफिशियलमध्ये. आता याची 100 रुपये जोडी आहे आणि 250 रुपये आहे. आता हे समोर आपण बघू शकतात फुलांच्या लड्या आर्टिफिशियल फ्लावरच्या 250 रुपये डझन आहे. जसे तुम्हाला पाहिजे तशामध्ये गोंड्यांमध्ये पण आहेत आणि विविध कलरमध्ये आहेत. हे बघू शकता आपण छोटे छोटे लडी आहेत, याची प्राइस 250 पर्यंत आहे. आता हे आपण पाहू शकतो विविध प्रकारची फुलं आहेत, सुट्टी फुलं 60 रुपये डझन. आणि हे पण आपण बघू शकतो 1000 रुपये आहे, जे आपल्याला स्टँड पाहिजे आहे फ्लावरचं आर्टिफिशियलचं. हे बघू शकतो आपण 700 रुपयामध्ये आहे, जसं पाहिजे तसं आपल्याला हे स्टँड आहे आर्टिफिशियल फ्लॉवरचं. पण सिरकोच्या इकडे पाहू शकतो सेंट्रल इलेक्ट्रिक कंपनी, इकडे विविध प्रकारच्या फुलांचे लढे आहेत, 250 रुपयापासून चालू आहेत, 250 ते 500 असे रेट, विविध कलरमध्ये डिझाईन आहेत. हे पाहू शकतो आपण 200ला एक आहे अशी लढी.
200 असे रेट आहे त्याचे, प्रत्येक विविध कलरमध्ये पाहू शकतो आपण. ५५० रुपये. विविध प्रकारची फुले आहेत, वेल्वेटमध्ये फुलं आहेत ती सर्व, रेड व्हाईट पर्पलमध्ये. ५५० ते 1000 असे रेट पाहू शकतो आपण. न्यू भरत ट्रेडर. तर इकडे विविध प्रकारचे फ्लावरच्या माळा आहेत, लढ्या आहेत, जसं पाहिजे तसं आहे आपल्याला, आपण घेऊ शकतो इकडून. आता हे आपण बघू शकतो प्रत्येक विविध कलरमध्ये आहे, 200 रुपये. तो आपण <clears throat> फुलांची नेट आहे, जशी आपल्याला पाहिजे तशी. 500 पासून त्याची सुरुवात आहे रेट, 500 ते 1000. गणपतीच्या डेकोरेशनसाठी लागतं ते 100 रुपये आहे प्रत्येकाचे पर पर्सन रेट आहे. लढी आहे ही कलरची, बघा झालर टाईपमध्ये असेल अशी. आणि स्टँड आहे, आपलं जे घरकामासाठी लागतं ते सर्व आहे इकडे. तर आज आपण मस्जिद इथे आलो होतो आणि मस्जिद इकडे क्रॉफर्ड मार्केट. आणि आज आपण बघू शकतो काशीनाथ उत्कर्ष मंडळ हा रोड पूर्ण इथेच जातो आणि समोरच लोहार चाळ आहे. तिकडे पण आम्ही बाप्पासाठी जे लागणारं सामान आहे, कंटीपासून बाप्पाचे पाट आणि तसेच डेकोरेशनसाठी सर्व लागतं सामान, ते इकडे सर्व मिळतं. हा पूर्ण व्हिडिओ मी एक्सप्लोअर करून झालो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.